आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
ओबीसींचा गळा घोटायचा सरकारचा प्रयत्न, वडेट्टीवारांचं सरकारवर थेट वार. बारामतीमध्ये ओबीसी समाजाच्या मोर्चाला परवानगी नाकारल्याच्या मुद्द्यावरून माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, लोकशाहीत प्रत्येक जातीला, धर्माला आणि समाजाला आपले अधिकार मिळवण्यासाठी लढण्याचा हक्क आहे. मग सरकारच्या बुडाला आग का लागते? त्यांना राग का येतो? सत्ताधाऱ्यांना ओबीसींचा आवाज दाबायचा आहे, गळा घोटायचा आहे का, असा प्रश्न निर्माण होतो, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
सर, तुम्ही आम्ही देऊ देणार नाही. मुळात संविधानानं जर कुणबी या व्यक्तीला संविधानामध्येच आरक्षण असेल तर ओबीसीच्या ताटातलं आत्ता जे नवीन येणारे कुणबी कसं काय घेऊ शकतात? असा भ्रम का ओबीसी नेते निर्माण करतात?
एक सांगू काय, या भारत संघाचे विचार आहेत या पक्षाचा, त्या आरक्षणाच्या विरोधात आहे. त्यांना आरक्षण मान्यच नाही. त्यांचे सरसंघचालकापासून अनेक जणांनी त्या संदर्भात त्यांची स्पष्टता भूमिका मांडली आहे. ते आपणही वाचले, मी पण पाहिला. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू नये. एक दुसरी गोष्ट, कुणबी समाजाला दाखले देण्यासाठी कुणाचाही विरोध नाही. आमच्या विदर्भातले सगळ्या कुणबी ओबीसीमध्ये आहेत, मराठवाड्यातले काही कुणबी आहे, समाज कुणबी होईल, काय होईल याच्यात? माझं मत एवढंच आहे, तुम्ही काय देता कोणाला आहे ना. तुम्ही आरक्षण किती आहे आत्ता? सत्तावीस टक्के. सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये तेरा टक्के आरक्षण आज आम्ही विजयंती, एन टी, विमुक्त जमाती यांना आम्ही तेरा टक्के देतो. उरला किती? एकोणीस टक्के. एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाज पूर्ण आला आणि आमचाही समाज आला. कोणाच्या वाट्याला काय मिळेल? बरं राहिलं, तुम्हाला बावन्न टक्के आरक्षण आहे राज्यात. हे आरक्षण मी समजतो की मराठा आणि इतर समाज, हे समाज मिळून जरी हे समाज मिळून जरी वीस टक्के असतात, पंचवीस टक्के, पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे, बावन्न टक्के, पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे बावन्न टक्के आणि पंचवीस टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे अठ्ठेचाळीस टक्के. फायदा कोणाचा आहे?
पण मला
एक मिनिट थांबा, पूर्ण उत्तर होऊ द्या. तुमच्या प्रश्नाचा रोख जो आहे ना, मी त्याचं उत्तर समाधानकारक देतो.
ठीक आहे,
हां, हे यामध्ये नुकसान होते आहे ज्या समाजात, ज्या संघ, ज्या लोकांनी हे आरक्षणासाठी आता चढाओढ सुरू केली आहे, त्यामध्ये शैक्षणिक आणि आर्थिक त्याच्या पलीकडची मागणी आहे. आता मला सांगा तुम्ही, मला काल एक फोन आला ग्रामपंचायत सदस्याचा मराठवाड्याचा, साहेब म्हणे मी आता सदस्य झालो म्हणे आरक्षण होतं. आता आमच्या गावातून जवळपास दीडशे समाजाचे लोक कुणबी समाजाचं प्रमाणपत्र भेटलं, आता मी निवडूनच येऊ शकत नाही म्हणे, माझं संपलं म्हणे राजकारण, माझं आयुष्य संपलं म्हणे राजकीय. हा विषय तिथे येतो आहे. म्हणून आरक्षण देत असताना आमची राहुल गांधी जे म्हणतात, तुम्ही हे कॅप वाढवा ना पन्नास टक्केच्या वरची आणि त्यांना विशिष्ट आरक्षण देऊन टाका, संपला ना विषय, कशाला करायचं.
ब- त्यालाच नाही
मुख्यमंत्री
जिसकी जितनी जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी.
नाही, एक भोसले, एक मिनिट साहेब, मला काय म्हणायचं आहे ऐका ना साहेब.
खतम विषय.
माझा साहेब, ए- एकच मिनिट, एवढं संपवतो. मला एक सांगा, जर इतर समाजामध्ये जर काही अ, प्रवर्गामध्ये लोक गरीब असतील तर मराठा समाजामध्ये गरीब समाज नाहीये का?
मी कुठं नाही म्हणतो, मी कुठं नाही म्हणतो.
गरीब कुटुंबीय नाहीये का? मग तुम्ही असं कसं म्हणू शकता?
हा बघा, तुम्ही जे म्हणताय ना, मी असं कसं म्हणत नाही.
असं नाही नाही, ऐका ना, असं कसं म्हणू शकता?
तुमचा बोलण्याचा अर्थ कळला, मी असं तसं नाही म्हणतोय. दहा टक्के ईडब्ल्यू एसचा दिलाय तो आता सुरू आहे ना, सेंट्रल गव्हर्नमेंटने दिला ना.
पण तो कोर्टात टिकत नाही ना सर. सर, कोर्टात कोर्टात ते दहा टक्के किंवा जे मागे दिलेलं आरक्षण आहे, तुमचं सरकार असताना असेल किंवा फडणवीस साहेबांचं सरकार असताना, ते कोर्टात टिकत नाही.
त्यामुळं ते ते टिकत की नाही. तुम्ही जर पूर्णच ओबीसी, मला तर असं वाटतंय की मी ओबीसी समाजाला आव्हान करणार आहे, तुम्ही जनरलमध्ये या, आम्हाला जनरलमध्ये ढकला, आम्हाला त्याच्यात फायदा आहे.
तुमच्यातलेच कोणतरी नेते जातात कोर्टात. मग अशा पद्धतीचे स्टेटमेंट सर व्यासपीठावर होणं गरजेचं आहे, कारण
हा होईल ना, करेल ना मी, हा करेल करेल.
साहेब, एक प्रश्न माझा.
मी आता आठ तारखेला बैठक बोलवली आहे.
मुख्यमंत्री
कुणबी समाजाला दाखला देण्यासाठी कोणाची विरोध नाही, आम्ही विरोध केलेला नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, माझ्या तोंडी जबरदस्तीनं घालायचं नाही, मी माझा विरोध नाही.
साहेब, माझा एक प्रश्न आहे.
पण त्या गॅजेटचा आधार घेऊन एवढे काय म्हटलं त्या गॅजेटमध्ये इतके कुणबी इतके मराठा, मी कसं ओळखू? कोण सरकार ओळखणार आहे? कोण कुणबी त्यातले कोण आहे, काय कसं ओळखणार सांगा तुम्ही? त्यामुळं या संदर्भात जो निर्णय आज सरकार म्हणून आता जी आर काढला, ह्या तरी मराठ्याच्या फायद्याचा आहे काय? त्यांची फसवणूक करताय, आमची फसवणूक करताय. चला
साहेब, एक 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 प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण उपसमिती आता स्थापन केली.
बरं,
विरोधी पक्षांना त्यांनी विश्वासात घेतलं का आणि तुमची भूमिका काय काँग्रेस म्हणून?
हे बघा, मराठा समाजाची उपसमिती स्थापन होऊन किती वर्ष झाले, काय नाही मिळाला, संघर्ष थांबला, प्रश्न सुटले, हे याच समितीचं होणार आहे, दुसरं काय होणार आहे? त्यामुळे ह्याच्यात कोण काय फायदा होईल हे आम्हाला तर विश्वासात घेतलंच नाही, पण चुपकारण्यासाठी केलेलं हे सोंग आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.